अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना Shri Swami Samarth. एक प्रश्न, एक निर्णय आणि आयुष्य बदलणारी कथा. मित्रांनो, लोक म्हणतात देवावर विश्वास ठेवून काय मिळालं, पण कुणी विचारत नाही विश्वास सोडल्यावर काय हरवतं. ही गोष्ट आहे विक्रम नावाच्या तरुणाची. सामान्य आयुष्य, मोठी स्वप्न, पण सलग अपयशांनी त्याचा विश्वास हळूहळू मोडत चालला होता. नोकरी गेली, मित्र दूर झाले, घरात आर्थिक अडचण. एक दिवस विक्रम म्हणाला, मी मेहनत करतो, मला त्रास होतो, देव असेल तर तो काय करतो? मित्रांनो, देवावर राग येतो कारण आपल्याला वाटतं तो शांत आहे, पण खरं सांगायचं तर तो आपल्याला मजबूत करत असतो. विक्रमने देवाकडे जाणं सोडलं. मंदिर नाही, प्रार्थना नाही, फक्त एकच वाक्य, आता जे काही करेल ते माझ्या जोरावर करेल. आणि त्यानंतर त्याचं आयुष्य अधिकच कठीण झालं. झोप हरवली, मन अस्वस्थ, डोक्यात सतत एकच विचार, आणि तो म्हणजे मी एकटा आहे. मित्रांनो, देवावर विश्वास तोडला की सगळ्यात आधी माणूस स्वतःपासून तुटतो. एक दिवस पावसात भिजत रस्त्याच्या कडेला विक्रम बसलेला होता. तेवढ्यात एक वृद्ध बाबा जवळ आले. बाबा म्हणाले, देवावर विश्वास नाही ठेवायचा तर चालेल, पण स्वतःवर तरी ठेव. विक्रम चिडला आणि म्हणाला, विश्वास ठेवलास तर फसवणूक होते. बाबा हसले, मग फसवणूक न होण्याची हमी कुठे आहे? विश्वास ठेवल्यावर धोका असतो, पण विश्वास न ठेवल्यावर दिशा नसते. मित्रांनो, त्या रात्री विक्रमने देवाकडे काही मागितलं नाही, फक्त एवढंच म्हणाला, देवा, तू आहेस की नाही माहीत नाही, पण जर असशील तर मला उभं राहायची ताकद दे. आणि पहिल्यांदाच मन शांत झालं. मित्रांनो, देव विश्वास मागत नाही, तो धैर्य देतो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी नोकरीची एक संधी त्याला चालून आली. मोठी नव्हती, पण सुरुवात होती. विक्रमने ती स्वीकारली आणि हळूहळू सगळं बदलत गेलं. आयुष्य परफेक्ट झालं नाही, पण सहनशील झालं. तो म्हणतो, देवामुळे माझ्या अडचणी गेल्या नाहीत, पण त्या झेलायची ताकद मला आली. मित्रांनो, देव म्हणजे शॉर्टकट नाही, देव म्हणजे स्टॅमिना आहे. देवावर विश्वास ठेवायचा की नाही हा प्रश्न नाही, खरा प्रश्न हा आहे, अडचणीत असताना तू एकटं राहायचं ठरवतोस की नाही? कारण विश्वास ठेवणारा माणूस कधीच एकटा नसतो.
विश्वास ठेव, देवासाठी नाही तर स्वतःच्या मनाच्या शांततेसाठी. मित्रांनो, देवावर विश्वास म्हणजे चमत्काराची वाट पाहणं नाही, विश्वास म्हणजे पडल्यावरही उभं राहायची हिंमत. देव शांत असतो कारण तो घाई करत नाही. विश्वास नसला की आवाज मोठा होतो आणि विश्वास असेल की मन शांत होतं. देव म्हणजे उत्तर नाही, तो धीर आहे. मित्रांनो, देव दिसत नाही म्हणून नाकारणारे बरेच असतात, पण अशक्य क्षणी जी ताकद उभी राहते ती कुणी दिली हेही विचारायला शिका. शेतकरी बी पेरतो तेव्हा पाऊस दिसत नसतो तरी तो थांबत नाही. हाच देवावरचा विश्वास असतो. अपयशात जेव्हा सगळे हात सोडतात तेव्हा कुठेतरी आतून एक आवाज म्हणतो, उठ. तो आवाज म्हणजे योगायोग नसतो. सायंटिस्ट शोध लावतो मेहनतीने, पण ती बुद्धी, ती जिद्द, तो संयम कुणाकडून आला हे नाकारता येत नाही. देवावर विश्वास ठेवणं म्हणजे डोळे बंद करून बसणं नाही, तर स्वतःच्या कुवतीवर उभं राहूनही कुणीतरी पाठीशी आहे याची खात्री ठेवणं. संकट येतं तेव्हा मी एकटाच आहे असं वाटतं, पण संकटातून बाहेर पडल्यावर कळतं मी कधीच एकटा नव्हतो. आई आपल्या लेकराला सोडत नाही तसं देवावरचा विश्वास म्हणजे नातं, व्यवहार नाही. ज्यांनी देवाला दोष दिला ते तुटले आणि ज्यांनी देवाकडे आधार मागितला ते वाचले. इतिहास साक्ष देत असतो. विश्वास नसेल तर माणूस अहंकारी होतो आणि विश्वास असेल तर नम्र राहूनही अडिंग बनतो. देव मदत करतो तेव्हा चमत्कार म्हणून नाही, तर योग्य माणसं, योग्य वेळ आणि योग्य ताकद देऊन. मित्रांनो, विश्वास ठेवणं आपली कमजोरी नाही, विश्वास ठेवणं म्हणजे मनाला आधार देणारी सगळ्यात मोठी शक्ती आहे. आणि शेवटी एकच सत्य सांगेल, देव आहे की नाही यावर वाद होईल, पण देवावर विश्वास ठेवल्यामुळे अनेक जण हरलेले जीवन जिंकले हे मी स्वतः बघितलेलं आहे. हे कुणीही नाकारता येणार नाही.